भंडारा जिल्हा पोलीस दलामध्ये दोन हजार आठ पासून कार्यरत असलेल्या अडोतीस वर्षीय महिला पोलीस हवालदारासोबत जे घडलेलं आहे ते पाहून तुम्ही हळहळ व्यक्त कराल. दररोज प्रामाणिकपणे या अडोतीस वर्षापासून ड्युटी करत होत्या. एक दिवस त्यांना सुट्टीचा आनंद घ्यायचा होता, परंतु जे घडलं ते खरोखरच दुर्दैवी होतं. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. प्रज्ञा मोहनलाल चव्हाण असे मृत पावलेल्या पोलीस महिला कर्मचाऱ्याचे नाव आहे. तीस एप्रिलला आंधळगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांनी पोलीस स्टेशनमध्ये एक छोट छोटेखानी पार्टीचे आयोजन केले होते. रात्री साडेदहाला जेवण करत असताना तिला हृदयविकाराचा झटका आला. उपस्थित पोलीस कर्मचारी व ठाणेदार यांनी प्राथमिक आरोग्य केंद्रात आंधळगाव येथे तिला ताबडतोब प्राथमिक उपचारासाठी नेण्यात आले. मात्र पुढील उपचारासाठी तिला भंडाऱ्याला नेत असतानाच वाटेतच तिच्यावर काळाने झडप घातली. प्रज्ञा चव्हाण ह्या आंधळगाव पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत होत्या. त्यांची सासूरवाडी आंधळगाव येथीलच आहे, तर माहेर भंडार जवळील खोकरला येथील असल्याचे समजले. त्या गेल्या पंधरा वर्षापासून भंडार पोलीस दलात कार्यरत होत्या. त्यांच्या मागे एक मुलगा, पती असा परिवार आहे. आज आंधळगाव येथील स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आलेले आहेत. या प्रसंगी पोलीस अधीक्षक उपस्थित होते. हृदयविकाराच्या झटकाने बरेचसे लोक मरण पावत आहेत, याचा सर्वे कुठेतरी व्हायला पाहिजे, अशा अनेक कमेंट्स लोकांच्या आलेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या कमेंट जरूर कळवा.